Guys, तर पुन्हा एकदा स्वागत आहे Viju Koli vlog चॅनलला. तर आता आम्ही आलेलो आहे के एन जी विभागात आणि माझ्यासोबत हरेश आंबाडे सुद्धा आहे आणि नवनाथांच्या वाऱ्या येणार आहे, तर तिथं आतमध्ये मठात दाखवणार आहोत आम्ही.
आहे नागपंचमी नऊ तारीख आहे. तर आज जगतापांच्या मठात नवनाथांच्या वाऱ्या अंगात येतील, देवदेव आहे तिथे. तर देवदेव आता तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवतो. काही जण सगळ्यांच्याच अंगात नाही येत, काही जणांच्या अंगात येतात आणि काही जण बघायला सुद्धा येतात. तर आम्हाला आम्ही तुम्हाला वाऱ्या आलेल्या दाखवतो. चला तर कंटिन्यू राहा Viju Koli vlogs मध्ये.
तर चला कं आणि कंटिन्यू राहा.
चला.
आणि आता सो गाईज, आम्ही तिथं चाललेलो आहोत, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे येतात. तर स्टार्टिंगपासून एंडपर्यंत कंटिन्यू करा. आणि गाईज बघू शकताय मंडळी, एवढी मंडळी आलेली आहे.
त्यांचे सर्व पोरं इथं जमलेले आहेत बघण्यासाठी, बाहेरून पण येतात.
आणि इथंच मठ आहे, तो तुम्हाला दिसत असेल, तो मठ आहे नवनाथांचा. गाईज बघू शकता अशा प्रकारे इथं एवढी मंडळी आहे आणि आतमध्ये चाललेलं आहे, एंट्री करत आहे. आणि देव वगैरे बघू शकता इथून. आणि मुकुंद स्वतः, मुकुंद टाळकर सुद्धा आहे, बघू शकता. हा एक युट्यूबर आहे आमच्याकडचा, फुल फेमस आहे. आणि
मठात आलेलो आहे आणि तुम्हाला देव दाखवत आहे मी. अशा प्रकारे आहेत आणि हार घातले जात आहेत. काही पाहुणे मंडळी आलेले आहेत आणि हार घातले जात आहेत देवांना. आणि आता बाहेर जातोय. इकडे तुम्ही बघू शकताय किती लोक आलेले आहेत बघण्यासाठी, खास करून नागोठणेकर, वरवटणेकर सर्वीकडनं आलेले आहेत. आणि इथे कोरडे ठेवलेले आहेत आणि जेव्हा वाऱ्या येतील म्हणजे देव येतील त्यानंतर या कोरड्यांनी मारला जातो. आणि पब्लिक एवढी उत्साहित आहे की त्यांनाही बघायचं आहे, जसं तुम्ही बघताय तसं तेही बघायला आलेले आहेत.
अंगी सारंगी भूषण विराजित. बोला नवनाथ नारायण महाराज की, बोला कनोपनाथ महाराज की, मच्छिंद्रनाथ महाराज की. अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन. रूप पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो साजनी, हो झाले हो साजनी. विठ्ठल बरवा तो माधव माधव बरवा, विठ्ठल बरवा तो माधव माधव बरवा, तो माधव माधव बरवा, माधव माधव बरवा. सुकृताची आजू बाबा रखमा रखमा देवी वर, सुकृताची जोडी बाप रखमा रखमा देवी वर. मन विठ्ठल विठ्ठलावरे चार माळा उभा विठ्ठल विठ्ठल सावळा, चार माळा उभा विठ्ठल विठ्ठल. वाजता डंका वाजे, वाजता डंका वाजे. आमचे गावा, आमचे गावा, आम्हाला दया पाळून द्यावा, आम्हाला दया पाळून द्यावा. आम्ही या देवाचे केले, आम्ही या देवाचे केले, आम्ही या देवाचे गोपाळ, आम्ही या देवाचे गोपाळ. देव अरे राज होतो कशाचा, कोणी रात्री तुझा करता करता होतो.
अरे पोरे पूजा करिता डंका होतो भजनाचा, डंका होतो भजनाचा, डंका होतो भजनाचा. आपल्या दुधावर आहे जनवार आपल्या दुधावर आहे, आपल्या दुधावर सारे, आपल्या दुधावर सारे, आपल्या दुधावर सारे. देवाला नंतर वाढ गोपाला, नंतर वाढ गोपाला, सोळा सतरा गोपिका मुरली वाजवले काना, मुरली वाजवले काना. कानाने मुरली वाजवले राधा गवळण घाबरले, राधा गवळण घाबरले, राधा गवळण घाबरले. सावळ्या येरे सावळ्या रामा, सावळ्या येरे सावळ्या रामा, सावळ्या रामाच्या कानांना
अजून दे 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 हा, दे, दे दोन दोन दे. हा अरे हा वा ठेव मग, बस, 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 मस्त. हे दे, ही ठेवून दे, ठेवून दे, माझ्या लागेल ती. हा, ठेवून दे, ठेवून दे.
पूजा करता गंगा होते लग्नाचा, आनंदाची पूजा करता गंगा होते वरणाचा, गंगा होते भजनाचा, गंगा होते भजनाचा. गोकुळ काळामध्ये रामदेव नाद होतो कसाचा, गोकुळ काळामध्ये रामदेव नाद होतो, नाद होतो कसाचा, नाद होतो कसाचा. आनंदाची पूजा करता गंगा होतो भजनाचा.
एंड झालेला आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि एक मुकुंद ताडकर सुद्धा भेटलेला आपल्या गावाकडचा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगला. Take care, bye bye.